नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी recipe मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे पेरूची recipe. पेरूचं मी पंचामृत तुम्हाला दाखवणार आहे. सध्या सीझन चालू आहे पेरूचा, छान पेरू मिळाले बाजारात, ते मी आणले. हे दोन पेरू घेतलेत, कढीपत्ता, मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि नेहमीचं जे साहित्य आपण पदार्थ घेतो ना, धने, जिरे, दालचिनी, बडीशोप. आज मी धने घेतलेले, धने पण टाकतात त्याच्यात. दोन प्रकारचे मसाले घेतलेत, गरम मसाला आहे आणि हा दालचिनी, धने, जिरे आणि बडीशोपचा मी सोलार कुकरमध्ये वेगळा पदार्थ तयार केला होता, मसाला तयार केला होता तो आहे. हिंग घेतला आहे, नंतर तेल घेतले, गूळ घेतला आहे, एवढं सगळं साहित्य आहे. आता आपण पेरू कापून घेत. आपण बघू शकता आपण जांभळाच्या चांगल्या फोडी करून घेतल्या आहेत. ह्याच्यातल्या बिया आणि थोडासा गर जो असतो ना तो काढून टाकलेला आहे. तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी घेतलेला नाही आहे. आणि मेथीदाणा सांगायचा राहिला होता, तो मेथीदाणा घेतलेला आहे. आता आपण recipe ला सुरुवात करूया. आता आपण सगळ्यात पहिले गॅस पेटून घेऊयात. आता आपण कढई तापली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. मग तेल तापले, आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्याचे काप केलेत मोठे मोठे ते, आणि चार पाच दाणे आपल्याला धने टाकायचे. तर थोडंसं हिंग टाकून घेऊयात. हिंग टाकून झालं की आपल्याला दालचिनीच तुकडा टाकायचा आहे. पण त्याच्यामध्ये पेरूचे जे काप केलेत ना आपण ते टाकूयात, त्याला हलवून घ्यायचं. बडीशोप टाकायची राहिली होती ती पण टाकून घेऊयात. आपण याच्यात ऑलरेडी धन्यासोबतच मेथीदाणा पण टाकलेला आहे. एक छानपैकी वाफ येऊ देत, आपण झाकण ठेवूयात थोड्या मंद आचेवर वाफ येऊ देऊयात. बघा आपले पेरूचे काप चांगले फ्राय झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला जे आहे सगळ्यात पहिले चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं एकदा हलवून घेऊयात. आणि मग याच्यात पहिले आता पेरूच्या फोडी चांगल्या फ्राय झाल्या. आता आपण याच्यामध्ये दोन प्रकारचे जे तिखट घेतले ना, काश्मीरी आणि चवीचं, हे दोन्ही टाकूयात, म्हणजे ला लाल रंग येतो. आणि हळद अगदी चिमूटभर टाकायची. आणि हे दोन मसाले जे घेतलेत ना आपण, गरम मसाला, हे पण टाकायचे. एकदा हलवून घेऊयात.
मसाला चांगला फ्राय झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गूळ जो आहे ना तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता मसाला आणि फोडी चांगल्या फ्राय झाल्यात. आता आपण ह्याच्यामध्ये जे ते आपण गरम पाणी जे केलेलं आहे ना ते टाकायचं. सहसा ह्याच्यात गरमच पाणी टाकतात म्हणजे चव बदलत नाही. आणि फोडी बुडील एवढ्याच फक्त टाकायचं पाणी, जास्त पाणी टाकायचं नाही म्हणजे पंचामृत आपलं घट्ट होतं. पाणी टाकल्यावर आपण याला चांगली उकळी येऊ देऊया आणि त्यात थोडीशी कोथिंबीर चवीपुरती टाकूया. नंतर आपल्याला गार्निशिंगला पण कोथिंबीर टाकायची आणि फोडी शिजेपर्यंत आपण ह्याला चांगली झाकण ठेवून वाफ येऊ देऊयात. मंद आचेवरती ती येऊ द्यायची. आपण बघू शकता आपलं पेरूचं पंचामृत छानपैकी तयार झालं आहे. आता मी हे तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. बघू शकता आपलं पेरूचं पंचामृत छानपैकी तयार झालेलं आहे. हे जे पंचामृत आहे हे तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत आणि विशेष म्हणजे चणा डाळीचे जे धपाटे आपण करतो ना त्या धपाट्यासोबत हे खूप छान लागतं. एक वेगळीच चव आहे पंचामृतची. आपल्याला जर का बाजारात हे पेरू उपलब्ध झाले तर जरूर करून पहा ही recipe आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. माझी विनंती आहे, माझ्या चॅनलला जर का आपण सामील झाला नसाल तर जरूर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.